मार्च अखेर संपल्यानंतर येणारा जो खरीप हंगाम आहे, या खरीप हंगामाची तयारी आपण करत असताना येणाऱ्या हंगामामध्ये कुठल्या पिकाचं क्षेत्र वाढू शकतं याच्यावरती चर्चा करण्यासाठी महाबीजचे विभागीय व्यवस्थापक श्री जगदीश जगदीशजी खोकड साहेब या ठिकाणी आपल्याबरोबर उपस्थित आहे. साहेबांचे आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आपण या ठिकाणी हार्दिक स्वागत करूया. साहेब, मागील चार वर्षापासून सोयाबीनचा पेरा आमच्या तालुक्यात मागील वीस वर्षापासून सोयाबीनचं क्षेत्र फार मोठ्या प्रमाणात आहे, परंतु मागील तीन चार वर्षापासून जे सोयाबीनचे जे बाजार आहे ते सरासरी चाळीसच्या आसपास बाजार टिकून आहे.
बरोबर.
चाळीस कधी अठ्ठेचाळीस, कधी बेचाळीस, कधी एकोणचाळीस. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये आमच्याकडं सोयाबीनची जी उत्पादकता आहे ती सरासरी दहा ते अकरा क्विंटलच्या दरम्यान आहे. मग अशा परिस्थितीमध्ये निघणारं उत्पादन आणि त्या पिकावर झालेला एकंदरीत उत्पादनाचा खर्च हा जर आपण बघितला तर ते पीक खर्चाला सुद्धा महाग होतं. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची सोयाबीन पिकाच्या बाबतीत ही दयनीय अवस्था आहे. मग यातून आपल्याला कसा मार्ग काढता येईल या संदर्भात थोडंसं मार्गदर्शन आपण आमच्या सर्व शेतकरी बांधवांना करावं ही आपल्याकडे नम्र विनंती.
सर्वप्रथम मी आपणाला सांगू इच्छितो की आपण ज्या ठिकाणी बसला आहात कोपरगावमध्ये, कोपरगाव श्रीरामपूर राहता या भागामध्ये सोयाबीनचं पीक हमखास शेतकरी बांधव घेत असतात. परंतु शेतकऱ्यांसाठी मी माझा संदेश असेल, त्यांना आव्हान असेल की शे सोयाबीनचे भाव जरी आज कमी असले तर ते वाढू शकतात. सोयाबीनचे दर सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये प्रति किलोपर्यंत पण पण मार्केटमध्ये गेलेले आहेत. पण मागचा ह्या हंगाम जर पाहिला तर साठ रुपयापासून सुरुवात झाली आणि ते पंचेचाळीसच्या आसपास त्रेचाळीसच्या आसपास ते दर स्थिरावले. आणि यामध्ये मार्ग असा आहे की शेतकरी बांधवांना जर का या याबरोबर अजून एक पीक जर का त्यामध्ये ऍड करता आलं किंवा वाढवता आलं, soyabean प्लस tur, विदर्भामध्ये फार मोठं क्षेत्र soyabean प्लस tur आंतरपीक लोक घेतात. आणि त्यामध्ये असं आहे की सहा लाईनीनंतर दोन लाईनी लावू शकता किंवा मग नऊ लाईनीनंतर दोन लाईनी तुरीच्या जर आपण घेतल्या तर सोयाबीन पण चांगल्या पद्धतीने येऊ शकते आणि तुरीचं पण एक त्यांना पीक येऊ शकते. या पद्धतीने जर गेलं तर निश्चितच आपल्याला खर्च पण आपला निघून येईल आणि tur पण जर का लवकर येणारी tur आपण जर यामध्ये बीडीएन सातशे अकरा सारखी जर tur घेतली, जी एकशे चाळीस एकशे पन्नास दिवसात येऊन जाते, ती जर घेतली तर सोयाबीनही चांगलं होईल आणि तुरीचं उत्पादन त्यांना बोनस म्हणून मिळू शकेल.
तुरीचं अपेक्षित उत्पादन ज्यावेळेस tur आणि सोयाबीन हे पीक आपण एकत्र करतो किंवा आंतरपीक करतो तर किती क्विंटल पर्यंत उत्पादन क्षमता ही तुरीमध्ये आहे?
हो हो, यामध्ये असं आहे की जे जेवढ्या प्रमाणात आपण तुरीचं त्यामध्ये लाईन्स वाढवू तेवढ्या प्रमाणात आपल्याला तुरीचं उत्पादन मिळू शकते.
तर साहेब, लाईनी वाढवताना त्या पिकाचं सोयाबीनलाही गर्दी व्हायला नको.
पण हो जास्त व्हायला नको म्हणून साधारणतः शेतकरी बांधव काय करतात, जे चांगल्या प्रकारे घेतात सहा लाईन नंतर साधारणतः दोन लाईनी टोकन करून तुरीचे जर टाकल्या तर त्यामध्ये त्यांना चांगलं उत्पादन मिळू शकते आणि तुरीचंही दहा ते बारा क्विंटल सरासरी उत्पादन या पद्धतीने घेऊ शकाल. तसंच सोयाबीनही दहा ते बारा क्विंटल त्यामध्ये येऊ शकते आरामशीर.
अकरा क्विंटल पर्यंत सोयाबीनचं उत्पादन आणि बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत तुरीचं उत्पादन असं उत्पादन काढलेले आमचे सायगावचे मित्र आहे खैरनार बंधू प्रतीकजी खैरनार आणि मयूरजी खैरनार यांनी तेरा क्विंटलपर्यंत मागील वर्षी soyabean आणि tur हे आंतरपीक केलेलं होतं आणि त्यांना तुरीचं उत्पादन तेरा चौदा क्विंटलपर्यंत उत्पादन त्यांना मिळालेलं आहे.
बरोबर बरोबर. अच्छा, फार चांगलं मिळालं आणि त्याच पद्धतीने आपण इतर शेतकरी बांधवांनी त्यापासून प्रेरणा घेऊन ते करू शकतो आपण.
आणि आंतरपीक म्हणून बी डी एन सातशे अकरा हा वाण चांगला राहील अशी आपली या ठिकाणी महाबीजकडून शिफारस आहे.
हो, हे वाण चांगलं आहे. होय होय होय,
निश्चितच पुन्हा एकदा soyabean आणि tur antarpik कशा पद्धतीने करायचं, याचं अंतर किती ठेवायचं आणि अधिक दर्जेदार उत्पादनासाठी आपल्याला काय काय कामं करावी लागतील या संदर्भात साहेब आपण एक सविस्तर व्हिडिओ पुन्हा एक आठ पंधरा दिवसात पुन्हा बनवू.
पुन्हा एकदा देऊ. हो, बरोबर.